राम. आपल्याला आज वेळापूरचा मुक्काम उरकून भंडी शेगाव या ठिकाणी मुक्कामी जायचं आहे. आता थोड्या वेळामध्येच आपली दिंडी मार्गस्थ होईल. बघा, सर्व वारकऱ्यांचे सगळे सकाळचे सग सकाळच्या आंघोळी वगैरे सगळं देवपूजा वगैरे उरकत आहे, काहींची झालेली आहे. आता सगळे वारकरी तयारीत आहेत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी. तुमचं आवरला का?
बाबा, सगळी तयारी झाली का?
झाली झाली.
बरं, आजचा काय प्रोग्राम आहे आपल्या पालखी पायदिंडीचा?
आज आता निघायचं थोडा वेळात.
तरी किती वाजता
सहाला, साडेसात सात वाजतील आपल्या जवळजवळ.
असं ना? आज कुठं मुक्काम आहे आपला?
आज भंडी शेगाव
बंडी शेगावचं साधारणपणे किती किलोमीटर अंतर असेल?
तिथून तरी चौदा पंधरा किलोमीटर.
चौदा पंधरा किलोमीटर. आणि आज वारकरी सांगतात का दोन्ही पालखी एकत्र होणार आहेत?
सोपान काका आणि ज्ञानेश्वर महाराजांची बंधू भेट आहे तोंडल्या मोंडल्याला.
हो, मग
दुपारी तुकोबारायांची अधिक भेट आहे.
म्हणजे आज तिन्ही संत एकाच मार्गाने एकाच ठिकाणी येणार आहेत.
आणि थोडं पुढं गेल्यानंतर तुकोबाराय दुसऱ्या वाटेनं पंढरपूरला येतात, वाखरीवर. या मार्गानं नाही, थोडी वाकडं येतात.
अहो, पिराच्या कुरोलीवरूनच तुकाराम महाराज येतात ना?
येतात मग ते थोडं बाजूला येतात वाखरीवर.
हा
भंडी शेगावला ते आपल्या मुक्कामावर येत नाही, पिराच्या कुरोलीला
हा हा पिराच्या कुरोली मार्ग, मग आपण जाताना आपल्याला पिराची कुरोली लागणार नाही का?
नाही. वाडी पिराचे थोडं आतमध्ये जातात ते.
म्हणजे नाही नाही, पिराची कुरोली हे जरी आतमध्ये असलं समजा दोन किलोमीटर अंतर, पण आपला तिथं फाट्यापर्यंत मार्ग एकच आहे ना
फाट्यापर्यंत फाट्यापर्यंतच आहे ना, एक दीड किलोमीटरच चालतात ते. मग थोडा हा मग आतमध्ये जातात.
आपल्या बरोबर. हम्म. बरं, वारकऱ्यांना काय सूचना द्यायच्यात का काही? म्हणजे
आता काय सूचना द्यायच्या, आता एक एकच मुक्काम राहिलं.
नाही नाही, आज ग गर्दी जास्त झाल्यामुळं.
आज गर्दी होणार, फक्त दिंडी सोडून जाऊ नये कुठं.
हा हा
आणि भजनाचा आनंद घ्या, शिस्तीचं पालन करा.
हा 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 हो हो. जी लोक पुढे चालतात.
दिंड दिंडीचे जे काही सदस्य आहेत त्या सर्वांनी जे ज्या सूचना देतील त्या त्या सर्वांनी पाळाव्यात, एवढीच इच्छा आहे.
हो. हम्म हम्म हम्म. बरं, आपल्या ह्या श्रीराम पाय दिंडी सोहळ्यात कुणी आजारी वगैरे आहे का?
नाही, कोणी नाही आजारी, कोणी नाही,
दरवर्षीपेक्षा दरवर्षीच्या आषाढी वारीपेक्षा ह्या वर्षीच्या आषाढी वारी थोडी निरोगी आणि सुखकर झाली असं म्हणायचं का?
निरोगी झाली. हो,
पावसाचा काय संबंध आला का कुठं?
नाही कुठं नाही आला अजून. सासवडमध्ये जेजुरीपर्यंत होतं, तिथून इकडं नाही आला.
हा हा.
रामकृष्ण.
रामकृष्ण राम. पण महाराज, तरडगाव मुक्कामी थोडा रात्रीचा पाऊस येत होता ना?
एवढं नाही आला.
त्या पावसाने थोडक्यातच उर उरकावलं,
त्यांनी लगेच रजा घेतली, फक्त दर्शनाकरता आलता तो माऊलीच्या.
वार करायला त्रास नको म्हणून. आणि आजही बी रात्री वेळापूर मुक्कामी सुद्धा थोडं
हा, त्या तेवढं तर येणारच, कारण दिवसच त्याचे आहेत, पावसाचे दिवस आहेत.
असं ना. हा हा बरं बरं, छान छान. बघा हे मा हा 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 बरं महाराज, दुसरा मुद्दा, आता एवढी प्रचंड गर्दी आहे आपल्या पंढरपूरमध्ये, आता पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन कसं करायचं?
तो तर येणारच दर्शनाकरता अधून मधून. प्रत्यक्ष दर्शन करायचं, बारीत लागायचं, प्रत्यक्ष दर्शन करायचं.
आता बारीत लागायचं म्हटलं किती वेळ लागणार त्याला?
तरी चोवीस चोवीस पंचवीस तासाच्या पुढं, दसमी पासून
म्हणजे दशमी पासून चोवीस तास चोवीस तास लागणार दर्शनाला.
पुढं. हा,
आणि मग मुख दर्शन जर करायचं ठरलं तर
ते तरी दोन तीन तास लागतात.
दोन तीन तास उरकन का? आणि काय वारकऱ्यांची अशी भावना आहे का ताकपिठ्या विठोबाचं जर दर्शन घेतलं तर पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन झाल्यासारखं भावना तयार होते. हे खर खरं आहे का हे?
हो, खरं आहे,
बरं, ती मूर्ती आणि ही मूर्ती सारखीच आहे ना?
एकच आहे.
एकच मूर्ती मूर्ती कस काय स्वयंभू मूर्ती आहे ना विठ्ठलाची ती?
पांडुरंग परमात्मा तिच्या घरी ताकपिंड्या करता गेले.
हा, कुणाच्या घरी?
ते बाई आपले काय नाव तिचं, ताकपिठ्या विठोबा म्हणतात तिला.
हा, म्हणजे ताकपीठ
त्या महिलेचं संताचं नाव आता मला आठवत नाही.
त्यांच्या घरी पंढरपूरचा विठ्ठल ताक पिण्यासाठी गेला होता.
हा, ते आवडीनं पंढरीनाथाला ताक द्यायची. मग ती शेवट म्हातारी झाली, तिच्या ज्याला मंदिरात जाता येत नव्हतं, तर स्वतः भगवान परमात्मा तिच्या घरी ताक प्यायला गेला.
हो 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 हा हा. मग देव रोज यायचा प्यायला का एकच दिवस आला होता?
हो, ती म्हातारी झाल्यामुळे मंदिरात न्यायची, पण म्हातारपण आल्यामुळं मंदिरापर्यंत जायची शक्य नव्हती, म्हणून ते पंढरीनाथ भगवान परमात्मा तिच्या घरी ताक प्यायला.
हा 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 अच्छा अच्छा, बरं झालं तुम्ही ही माहिती सांगितली. मी सुद्धा बऱ्याच वेळा ताकपिठ्या विठोबाचं दर्शन घेतलं, पण एवढी अंतर्गत माहिती मला समजली नव्हती.
तपकीर महाराजांचा मठ आहे एक, तपकीर महाराज, तिथे पांडुरंगाची मूर्ती आहे.
कोण कोणत्या महाराजांचा मठ?
तपकीर तपकीर महाराज,
तिथे बी पांडुरंगाची मोठी मूर्ती आहे.
हा, त्यांच्याही वाड्यात गेलते,
त्यांच्या वाड्यात पांडुरंग गेलते का? कुठ कोणत्या ठिकाणी तो वाडा आहे?
भाजी मंडई जाऊन
भाजी मंडई जवळ का? पण म्हणजे अजून कोणकोणत्या ठिकाणी गेलते विठ्ठल?
तिथंच गेलते फक्त दोन ठिकाणी.
म्हणजे अख्ख्या पंढ पंढरपूरमध्ये दोनच ठिकाणी गेले. हम्म,
पुंडलिकापासून तिथं आले, विटेवर उभे राहिले.
हो.
बरं बाबा, आता आपण जवळजवळ अ, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या उमऱ्याच्या आतमध्ये आज पाऊल टाकणार आहोत, अशी परिस्थिती आहे.
हा हा
तर ह्या वारी म्हणजे सर्व समाजाने करावी असं संतांनी सांगितलेलं आहे, तर त्या बाबतीत काही माहिती सांगा.
पंढरीशी जारे आल्यावर संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. पंढरपूरला आल्यानंतर, जन्माला आल्यानंतर एक वेळा तरी पंढरपूरला जावं. आणि जे वारकरी असतात ते नित्यनियमानं दरवर्षी पंढरीची वारी करतात.
हा,
वारी ही जन्ममरणाची वारी आहे,
वारी कशाची आहे?
जन्ममरण टळण्याची वारी आहे.
हो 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 हो
वारी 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 जन्ममरणाते टाळे, म्हणून वारी प्रत्येकाची असावीच.
हा हा. अ, महाराज, काय झालं, साधू संत ज्यावेळेस वारी करत होते किंवा त्यांना असा प्रत्यक्ष अनुभव येत होता का सुखाच्या राशी त्यांच्या पायाजवळ लोळण घेत होत्या, असं आम्ही ऐकू नये.
हा हा
तर तसं आपल्या वारकऱ्यांच्या बाबतीत काही घडतंय तसं?
आहे, घडतंय.
हो हो हो
काही काही वारकरी झोपत सुद्धा नाही, चोवीस तास तळावरच जागी राहतात.
हा हा.
दिवसभर चालतात, संध्याकाळी कीर्तनाले उभे राहतात, रात्री जागरणही करतात, सकाळचा काकळही करतात आणि सहा वाजता लगेच वाटेला लागतात.
हम्म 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 हम्म.
असे काही नित्यनियमाचे वारकरी आहेत.
हो हो हो.
मग त्यांना तो अनुभव आला की नाही, म्हणूनच आहे की नाही.
हा, म्हणूनच संतांनी ती तशा पद्धतीचं अभंग गायलेले आहे.
हा हा
बर बरं, पंढरपूरमध्ये अजून कोणकोणत्या गोष्टी गोष्टी म्हणजे कोणकोणत्या संतांचं दर्शन घेण्यासारखं आहे मंदिरात?
पंढरपूरमध्ये सरे संतच आहेत आता. निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, नामदेव महाराज, चोखोबाराय, सावता महाराज, नरहरी सोनार, हे सर संत मंड मंडळीची मांदियाळीच आहे आता पंढरपुरामध्ये सर्व आपापल्या मठामध्ये.
नाही म्हणजे प्र ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी संतां हा हा हा
त्यांचे मठच आहे त्यांचे. नाथ चौकात गेले तर निवृत्तीनाथ महाराज आहेत, एकनाथ महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत.
हो.
पुढे तांबड्या विठोबा मारुतीपाशी आले तर तिथे मुक्ताबाईचा मठ आहे.
हम्म
तिथून पुढे आले की महाद्वारामध्ये नरहरी महाराजांचा आहे, सोनाराचं, चोखोबाराची समाधी आहे.
हम्म हम्म
थोडं पुढे चाललं की डाव्या बाजूला दर्शनबारीच्या विणे गल्लीतून नामदेव महाराजचा मठ आहे.
हम्म हम्म
पुढे आल्यानंतर तुकोबारायचा आहे.
हम्म.
त्याच्या पुढे गेल्यानंतर विदर्भातले सोनाजी महाराजांचा मठ आहे,
भगवान बाबांचा मठ आहे.
भगवान महाराजांचा मठ आहे.
बरं बाबा, मला आता तुम्ही दरवर्षी पंढरपूरच्या वारीला येता, ते मंदिर व्यवस्थापन समितीविषयी तुम्हाला काय म्हणायचे का?
हा नाही, त्या त्या ती काही मला माहिती नाही.
नाही, काय झालं हे जे हा
ते शासनाची समिती आहे, त्याच्यात शासन नेमते ती समिती, आपले वारकरी नेमत.
बरं, रस्त्याने प्रवास करत असताना पायी पायवारी करत असताना काही महाराष्ट्र सरकारने चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असं ना?
भरपूर दिले, भरपूर.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी तंबूंची व्यवस्था केली होती असं मोठं.
तंबूची तंबूची व्यवस्था आहे, संडासची व्यवस्था आहे, आरोग्याच्या गाड्या आहेत, दवाखान्याच्या गाड्या आहेत, भरपूर सुविधा आहेत.
हम्म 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 हम्म
अधिक किती पाहिजे तुम्हाला?
हम्म हम्म हम्म
किती की सरकारनं दिलं तर आपल्याला कमीच पडते.
हो हो हो. नाही, वारकऱ्यांसाठी सरकारने फार प्रयत्न करत.
भरपूर दिले.
हो हो.
आणि यावर्षी दरवर्षी जे दिंडीचे रजिस्टर दिंडे आहेत त्यांना शासन वीस हजार रुपये देणार आहे.
हा हा गेल्या वर्षी आपल्या दिंड्यांना मिळालंय का?
गेल्या वर्षी नाही, यावर्षी घोषणा केली ती, यावर्षीपासून मिळत.
हा हा. बरं महाराज, तुम्ही तरुण जे आपली लोक गावाकडे आहेत ते समजा पंढरपूरला येतात, म्हणजे गाडीने येतात, एक दिवस दर्शन घेऊन परत जातात, किंवा ते असे आहे ना चार पाच देवस्थानांची तीर्थयात्रा करतात दोन दिवसात, तर त्या तरुण वार तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वात महत्वाचं त्यांच्या पंढरपूरच्या दिशेनं पाय पडले घरातून, हे सर्वात महत्वाचं आहे.
हो. हा हा हा.
आणि येताना आणि अडचणी असतात घर घरच्या प्रत्येकाला, आई वडिलांची सेवा असते, दही दूध असते, धारा काढणं असतात, शेती आहे, हे सर्वस्व हे गेलं तर मग पाठीमागचा संसार कोण सांभाळायचा?
हो हो. हा हा.
पण वेळात वेळ काढून एक दिवस तरी पंढरपूरला येतात, हे महत्वाचं आहे.
हो हो हो. हम्म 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 हम्म. पण महाराज ह्या वर्षी काय झाले, दरवर्षी आपण ज्यावेळेस वारी येतो ना, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे का दरवर्षी पाऊस आहे ना, अं, म्हणजे पाऊस यंदा पाऊस फार झालेला आहे. दरवर्षी लोक शेतीची मशागत करून पेरणी करून येतात.
अजूनही अजूनही काही भागामध्ये शेतीला वापसा नाही, पेरण्या झालेल्या नाहीत काही काही भागामध्ये महाराष्ट्रात काही भागामध्ये पेरण्या झाल्यात, काही भागामध्ये अजून वापसा नाही जमिनीला.
हा हो हो हो. हम्म हम्म. हो हो हो. हम्म हम्म.
त्याच्यामुळे शेतीसाठी काही मंडळी गावाकडे थांबलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
पण त्याच्यातून आता बा वापसा दोन तीन दिवस साधत नाही, त्यामुळे वेळात वेळ काढून येतात पंढरपूरला मंडळी.
हम्म. रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
बघा, महाराजांनी, महाराज म्हणजे कीर्तन करतात, प्रवचन करतात, सगळं म्हणजे वारकरी संप्रदायाचे सगळे नित्यनेम करतात. आणि त्यांनी आता वेळात वेळ काढून एक दहा मिनिटासाठी आपल्या आपल्या लोकांना काय संदेश देण्याचा प्रयत्न करता संदेश देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल महाराजांचे अभिनंदन.
हो हो.
आणि विशेष म्हणजे महाराजांना तुम्ही ओळखलं नसेल, पण हे महाराज हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज hadole, अकोला, विदर्भ अशी त्यांची ओळख आहे.
रामकृष्ण हरी.
पहिल्यांदाच आपण ओळख सांगायला पाहिजे होती, पण असू द्या. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण हरी.